करू शकत नाही, कारण मला येऊन अवघे पाच महिन्याच्या जवळपास झाले आणि या पाच महिन्यामध्ये मला माहित नाही की मी काय काम केलं आणि कुठल्या गोष्टी केल्या, मलाही माहित नाही, कारण माझा करता करविता कोण आहे? shrikrushna आहे. <clears throat> मला काही माहित नाही की नेमकं मी काय केलं आणि काय नाही, पण एवढी आपुलकीची माणसं ही मला भेटली ना, त्यामुळे मला असं वाटते की मी शाळेत आलोच नाही तर मी माझ्या घरीच आलेला आहे. कारण या ठिकाणी मी एक काम सांग, एक गोष्ट सांगतो मी की आपले जोगदंड सर असतील किंवा आपले तिडके सर असतील, हे मला पितृतुल्य आहेत. जोगदंड सर तर नेहमी मला मारुती म्हणतात, मारुतराव म्हणतात. मी हे शब्द शब्द जेव्हा मी ऐकतो तेव्हा मला माझ्या वडिलाची आठवण येते, कारण माझे वडील हे जवळपास सातवी आठवीला असताना वारले आणि वडिलाचं छत्र गेल्यानंतर मला हे जे एकेरी नावाचं जे नाम जे होतं, नाव मारुती नावाचं, ते मला खूप आवडते, पण म्हणणारे व्यक्ती कमी झाले आणि म्हणणारे व्यक्ती कमी झाले. आणि ते मी जेव्हा ऐकलं सरांच्या मुखातून नाव, तेव्हा मला ते खरंच माझ्या वडिलांची मला आठवण नेहमी होत असते की जेव्हा ते मला मारुती म्हणतात त्यावेळेस. त्याच्यानंतर मग वडिलाचा आधार गेल्याच्या नंतर आईचा हा भक्कम आधार माझ्या पाठीशी होता आणि वडिलाचं जे काम करण्याचं जे मुद्दा होता तो माझ्या भावाने अगदी सहजपणे केलेला आहे. कारण तो लहान असताना सुद्धा माझ्यासाठी स-, एवढा मोठा त्याग त्याचा आहे, परिश्रम एवढा आहे की त्याच्यामुळेच मी आज तुमच्यासमोर या ठिकाणी उभा आहे. कारण माझ्या वडिलाचं खरं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या लहान भावाने केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, मी थोडंसं चाचपडत होतो आणि चाचपडत असताना दोन हजार नऊ साली माझं डी एड झालं आणि आई शिक्षिका होती, घरचं वातावरण शि-, शिक्षित होतं, आई शिक्षिका होती, माझं डी एड झालं होतं आणि शिकवण्याची एवढी प्रचंड आवड होती, एवढं पोटेन्शियल होतं शिकवायचं, कुठल्याही परिस्थितीत आपल्याला शिकवायचं अशी इच्छा होती. परंतु संधी ईश्वराने दिलेली नाही, दोन हजार नऊ साली दिली नाही. पण दोन हजार नऊ साली जरी मला संधी मिळाली नसली तरी माझ्या काकू ज्या आहेत, सुरेखा काकू, ज्याला तावडे मॅडम म्हणतो आपण सर्वजण, त्या काकू ह्या अपार कष्टातून लागल्या. त्या अपार कष्ट म्हणजे असे कष्ट की घरी कष्ट आणि बाहेर गेले तरी कष्ट होते त्यांना, कारण नोकरी नसल्यामुळे घरची जी, अ, दैनंदिनी होती ती फार भयानक दैनंदिनी होती. कधी कधी काका रागवायचे, कधी कधी दा-, एखादा दारू वगैरे पिऊन ते काकूला मारायचे, इथपर्यंत गोष्टी ह्या गेलेल्या होत्या. आणि मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि काकू शेतामध्ये लहान लेकराला घेऊन काम करत होत्या, ह्या काकू त्यावेळेस लागल्या, त्याचा मला प्रचंड आनंद झाला होता. ह्या दोन हजार नऊ सालची गोष्ट आहे. पण मी मात्र नोकरीच्या शोधामध्ये धडपडत होतो आणि मी दोन हजार नऊ ला जरी कटलो तरी मी लगेच लागणार आहे शिक्षक म्हणून, आणि ते सुद्धा शिक्षक म्हणूनच लागायचं मला, अशी या इच्छेने मी नांदेडला गेलो. नांदेडला गेल्याबरोबर मग पटपडताळणीचा विषय आला. प-, परदेशी साहेब आपले कलेक्टर होते नांदेड जिल्ह्याचे आणि त्यांनी पटपडताळणी हा विषय काढला आणि त्याच्यामध्ये शिक्षक एवढे एक्सेस झाले, एवढे अतिरिक्त शिक्षक झाले की महाराष्ट्रभर शिक्षकांचं समायोजन ही एक प्रक्रिया सुरू झाली आणि त्यामुळे शिक्षक भरती ही जवळपास फार पुढे गेली, दहा ते बारा वर्ष शिक्षक भरती पुढे गेली. मग पुढे गेल्यानंतर मग वेगवेगळे माणसं वेगवेगळा सल्ला देऊ लागले. कोणी म्हणू लागलं कंपनीत जाय काम कर, गावामधले एकापेक्षा एक बुद्धिमान माणसं, आपल्या ज्ञानाचा जो गंध आहे तो प्रत्येकाला वाटत फिरत असतात, कोणी मागितलं नसलं तरी सांगत असतात ते.
कोणीच मागत नाही, अगदी फ्रीमध्ये ज्ञान देत देत असतात आणि सल्ला देणं, टिंगलटवाळ्या करणं याच्यामध्ये अतिशय माहीर असतात ते. बरं असू द्या, मग ह्या परिस्थितीत मी थोडंसं जराशे अवक धडपडलो आणि पुन्हा जोमाने तयार केली. मग पी एस I मेनपर्यंत गेलो, एस टी आयच्या मेनपर्यंत गेलो, पण माझा पाया कच्चा असल्यामुळं, कारण दहावीपर्यंत जे शिक्षण होतं माझं ते एकदम व्यवस्थित शिक्षण मला भेटले नाही. गणित विषयाला, इतिहास भूगोल सारख्या विषयाला किंवा कुठल्याही विषयाला पाया कच्चा असल्यामुळं मी एस टी आयच्या मेनपर्यंत गेलो, पण एस टी आय होऊ शकलो नाही. पी एस आयच्या मेनपर्यंत गेलो, पण पी एस आय मी होऊ शकलो नाही. पण तरीसुद्धा शिकवायची प्रचंड आवड होती आणि त्यामुळं तयारी करत असताना स्पर्धा परीक्षेची मी थोडं थोडं अशा आमच्या जे रूम होती त्या रूममध्ये फळा आणला होता आणि फळा आणल्यानंतर स्पर्धा परीक्षेचा आम्ही एकमेकाला दोघा चौघाला शिकवायला सुरुवात केली. मग शिकवण्याची पद्धत, त्यानंतर समजून सांगण्याची पद्धत ही काही माझ्या मित्रांना आवडली. मग त्यांनी सहज सांगितलं की सर आपण क्लास सुरू करूया, पण नांदेडसारख्या ठिकाणी क्लास सुरू करणं सोपं नाही. मग दोन शटर घेणं, शटर घेण्यासाठी पैसा एक रुपयाजवळ नाही, कारण एक तर आम्हाला रूमचं भाडं द्यायच रुपयाजवळ नव्हता, तर मग शटरचं भाडं द्यायचं कसं? मग याच्या मग आमच्या स-, आम्ही क्लास तर सुरू केला, पण येणारे मुलं फुकट मुलं, ज्याच्याकडे पैसाच नाही असे लोक आमच्या सोबत, सोबत आले, असे मुलं सोबत आले आणि ते, ते मुलंही सारखे परिस्थितीने आणि आम्ही सुद्धा सारखेच, कारण एकही रुपया दोघांच्या जवळ राहायचा नाही. मग एक मुलगा होता, खरात नावाचा मुलगा होता, संतोष खरात नावाचा एक मुलगा होता, माझा विद्यार्थी. त्या तो काय झाला, शेतात काम करायचा, शेतात काम करून मजुरी करायचा आणि मजुरी करून आमच्या क्लासची फीस होती पाचशे रुपये, तो तीनशे रुपये द्यायचा. पण त्याची आवड प्रचंड होती शिक्षणाची. त्याला आम-, आम्ही शिकवलं त्याला, मी मराठी आणि गणित हे दोन विषय चांगल्या पद्धतीने शिकवले. त्यानं मला म्हटलं सर मला व्याकरणाचं काहीच येत नाही, पंचवीस मार्काला मराठीला व्याकरण आहे. मी म्हटलं त्याला फक्त तू माझ्या क्लासला बस, बाकीच्या सगळ्या गोष्टी मी बघून घेतो म्हटलं, फक्त सर पैसे देणं तेवढं होत नाही म्हणलं मला. म्हणजे ते सवयच लागली आम्हाला, काही चिंता करू नको पैशाची, तू फक्त रेग्युलर येत राह, कारण मला पक्क माहित होतं की याचा निकाल आज ना उद्या येणार आहे म्हणजे येणार आहे. आणि त्यानं क्लास आमचे करायचा, सकाळी साडेआठला वारंग्याहून नांदेडला यायचा आमच्या क्लाससाठी, क्लास करायचा आणि क्लास केल्याबरोबर घरी गेल्याच्यानंतर तो फिजिकल करत होता सकाळी येता येता. मग लोक त्याला म्हणायचे की हे असंच पळत राहते म्हणायचे वेड्यासारखे शेतात, एवढे दलिंदर लोक बघा, आज असंच पळत राहते म्हणायचे शेतानं म्हणायचे हे. मग तो, अ, ब-, फार वैतागलेला होता, परिस्थिती बेताची होती, अ, बेताची परिस्थिती असल्यामुळं आणि त्यानं सातारा पोलीसचा फॉर्म भरला. फॉर्म भरल्याबरोबर चांगला क्लास वगैरे आमचा छान चालू होता आणि त्याचा सातारा पोलीसचा निकाल आला. तो माझा पहिला विद्यार्थी होता जो पोलीस म्हणून लागला होता, माझ्या क्लासचा पहिला विद्यार्थी होता पोलीस म्हणून लागला होता. पोलीस लागला. आणि मग मी त्या गुणाचं अनालिसिस करू लागलो, कोणत्या विषयात किती गुण मिळाले. तर मराठी पंचवीस मार्काला होता आणि गणित पंचवीस मार्काला होतं. तर मराठीमध्ये त्याला पंचवीस पैकी पंचवीस पडले, याचा मला खूप अभिमान झाला होता त्यावेळेस. आणि गणितामध्ये तेवीस मार्क पडले होते त्याला, आणि दोन मार्क थोडं गडबड केल्यामुळे थोडे चुकले होते. मग ह्या गोष्टी माहीत होऊ लागल्या हळूहळू, कारण एकतर आमच्याकडे रूमचं भाडं भरायला पैसा नाही, जाहिरात तर विषयच नव्हता. आणि असे गरीब आम्ही दोघं तिघ जण मिळून क्लास सुरू केला होता. दुसरे एक सर होते गवळी सर नावाचे, त्यांची पत्नी शिक्षिका होती, त्यामुळे त्या क्लासचं भाडं वगैरे थोडंसं मेंटेन होत होतं.
मग तेवढ्यामध्ये काय झालं, ती मुलगी लागली, ते मुलगा लागला. त्याच्यानंतर दुसरी एक मुलगी आमच्या क्लासची परिचर म्हणून किनी कॉलेजला लागली, आरोग्य विभागामध्ये परिचर म्हणून किनी कॉलेजला लागली. आणि असे मग थोडा थोडा आलेख वाढू लागला क्लासचा, थोडा वाढू लागला, माहिती होऊ लागली. जाहिराती न करता सुद्धा मुलं हळूहळू यायला सुरुवात झाली आणि मुलं सुद्धा येणारी सर्वसामान्य घरची होती. आणि त्याच्यात एक आदिवासी मुलींचं वसतिगृह आहे आपल्या नाईक चौकाच्या जवळच आहे, तिथं आदिवासी मुलींचं हॉस्टेल होतं. आणि त्या मुली ह्या गरीब घरच्या मुली होत्या, आदिवासी मुली. आणि त्या येऊ लागल्या आणि येता येता जवळपास त्या मुली सुद्धा चांगल्या लिपिक पदाला लागलं. आणि एक भिसे नावाची मुलगी होती, ती तर तलाठी म्हणून बीडला लागली. तलाठी म्हणून माझ्या क्लासची विद्यार्थिनी बीडला लागली. आणि त्यानंतर मग मात्र सुसाट वेगाने आमचा क्ला क्लास सुरू झाला आणि जोरदार. मग त्याच्यामध्ये माझं परीक्षा देणं सुटूनच गेलं. माझा छंद जो होता शिकवायचा, तो छंद मला जोपासता येऊ लागला आणि अगदी आनंदाने मी शिकवायला सुरुवात केली. आणि माझं फक्त त्यावेळेस एकच एम होतं की जास्तीत जास्त मुलांचा निकाल आणणं, जास्तीत जास्त मुलांचा रिझल्ट आणणं, जास्तीत जास्त मुलं नोकरीला लागणं. आणि हे करता करता जवळपास साठ ते सत्तर विद्यार्थी हे चांगल्या नोकरीला लागले. आणि त्यातून हे सूरज जोंधळे नावाचा जो माझा विद्यार्थी आहे तो ठाण्याला पी एस आय म्हणून लागला. आणि दुसरी एक विद्यार्थिनी आहे पल्लवी, काय ते एक आडनाव आहे तिचं, ती एक पी एस आय म्हणून लागली. आणि मग ह्या क्लासचा रुटीन एकदम छान चालू असताना कोरोनाचं एक संकट आलं, कोरोनाचं संकट आलं आणि त्याच्यामध्ये एक लग्नाचा प्रश्न होता माझा. मुली कोणी देतात येत नाही, असा एक असा एक प्रश्न होता त्यावेळेस. आता काही विषय नाही,
नाही.
त्यावेळेस एक विषय होता तो.
आता काही विषय नाही म्हणजे काय, मुली झाली चालूच आहे.
नाही नाही आता काय म्हणजे लग्न झालं ना असं म्हणतो मी, बाकी काही विषय नाही. मग त्याच्यानंतर मग आता नांदेडला राहतो मुलगा, क्लास घेतो म्हणून मुलगी एक ग्रॅज्युएशन झालेली मुलगी दिली, लग्न झालं, लग्न जोरदार झालं, पण लगेच कोरोना आला त्याच्यामध्ये. जसं आम्ही गेलो तसंच परत पसारा घेऊन इकडे आलो. पसारा घेऊन आले आणि गावामधले आनंदी लोक आमच्याकडे पाहून फारच आनंदी होऊ लागले. ते पुन्हा ते बरं मला तर म्हणायत म्हणायत, पुन्हा पत्नीला सुद्धा म्हणायत, आले का बाई म्हणाले तुम्ही इकडे, इकडे का इकडे आले का म्हणाले तुम्ही. ते मला ओरडायली, बघा म्हणते आता आपण इकडे आलो, इथं प जमणं आलं, मला शेतात काम करता येईना झालं, लोक असे म्हणाले, बाया अशा म्हणाल्यात, हे तसं वागायला, हे असं वागायला, एक तर रुपयाजवळ नाही. मग अशी परिस्थिती झाली, पसारा सगळा आणला, लोकांचे टोमणे वगैरे दररोज चालू होते त्याचे आनंदाने. आणि तो सुद्धा आनंद मला कृष्णामुळेच मिळाला, कारण तो जीवनामध्ये आल्यामुळं हे ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टी ज्या होत्या त्या माझ्या दूरच राहत होत्या, कारण मी सतत कृष्णाचं स्मरण करत होतो. आणि त्याच्यानंतर काय झालं, मग त्याच्यानंतर एक अशी गोष्ट झाली की मग मी क्लास, मग आता गावातले काही माणसं म्हणू लागले कोरोनामुळे सगळे गावात आले, आता तू ट्युशन सुरू कर म्हणले. मग ट्युशन सुरू केले. सुरू करता करता काही जण काड्या करू लागले, पी याला पोलीस स्टेशनमध्ये जातो, असं करतो, सगळी मुलं एकत्र येतात, काय करायचं ते करू म्हणलं, एकदा अटक झालं म्हणजे बिंगोर म्हणलं, घरी राहायचं तिथं जाता येते. मी काय एकाला घाबरलो नाही आणि माझ्या रूममध्येच क्लास सुरू केले. क्लास सुरू केले, पण शाळा एवढी छान, म्हणजे शाळेचं रूम होती आमच्या गावामध्ये, शाळेमध्ये मी शिकवायला सुरुवात केली होती, प्रशस्त शाळा, हॉल होते, सगळे होते. तेवढ्यात मध्यवाट सरांचा फोन आला की सर म्हणले आपल्या आष्टीच्या जवळपास एक पेशंट सापडला कोरोनाचा, त्यामुळे आता तुम्ही शाळेमध्ये शिकवणं बंद करून टाका म्हणले मला.
मी म्हणलो गावातलं कोणी काय म्हणणार झालं तुम्ही मला शिकू नका म्हणून म्हणले. अहो सर म्हणले ते सातरा साथी रोग काहीतरी कायदा होता म्हणले, त्यानुसार आम्हाला अटक होऊ शकते सर म्हणले, त्यामुळे शाळा अजिबात शाळेमध्ये तुम्ही शिकवायला सुरू करू नका म्हणले. सरांची आवड लक्षात आली मला तेव्हाच, मध्यवाड सरांची. मग मी माझ्या रूममध्ये घरामधला पसारा काढून एक छोट्याशा रूममध्ये शिव-, ट्युशन घ्यायला सुरुवात केली. सकाळी सात पासून ते संध्याकाळच्या साडेसात वाजेपर्यंत कंटिन्यू शिकवणं, म्हणजे कंटिन्यू शिकवणं याच्यासाठी की मी प्रत्येक वर्ग स्पेशल केला होता. दहावीचा वर्ग स्पेशल, नववीचा स्पेशल, आठवी स्पेशल, सातवीचा वर्ग स्पेशल, असं फक्त पहिली दुसरी एकत्र होता, बाकी सगळे वर्ग वेगवेगळे होते. असे सात ते आठ तास कंटिन्यू शिकवणं चालू होतं, कंटिन्यू शिकवणं चालू होतं. मग ह्या गोष्टी सुरू असताना तेवढ्यामध्ये आमचा पवनला मात्र हे त्रास जे आहे शिकवण्याचा, जी धडपड आहे, मेहनत आहे, हे त्याला कुठंतरी सहन झालं नाही. त्यानं म्हटलं तू चपराशी व्हायच्या जिल्हा परिषदचा, तुझ्या तुझ्या हातून खूप विद्यार्थी लागले, मलाही माहित आहे म्हणला, पण तुझा काहीच फायदा झाला नाही म्हणला. पण आधी तू लाग म्हणला, कारण तू लाग म्हटला त्याच्यानंतर मग. आणि दुसरी गोष्ट कसं राहते, एका जागी दोन बाया असल्या की आनंदच आनंद असते. याचा आनंद मला घरी नित्य नियमाने लक्षात येऊ लागला होता, लक्षात येऊ लागला. मग त्याच्यामुळे ते त्याला या गोष्टी कुठेतरी सहन होत नव्हत्या. मग त्यानं मला म्हटलं मी काय बघायचं ते बघतो घरचं, पण तू आधी नांदेडला निघ म्हणला. त्या पोरं जे बसले होते ट्युशनला त्याला घराकडे वाट लावून दिली त्यानं, इथून येऊ तुम्ही आता येऊच नका म्हणला दादा, इथं राहीच नाही म्हणला. आता मला नांदेडला पाठवून दिलं, एक रूम केली. रूम जरी केली असली तरी माझ्यासोबत मात्र माझा कृष्णाचा फोटो माझ्या सोबतच घेऊन गेलो होतो मी, कारण मला माहित होतं याची आवश्यकता आपल्याला पडणार म्हणजे पडणार, तर याच्याशिवाय कोणीच नाही आता. मग गेल्याच्या नंतर परीक्षा आज होईल उद्या होईल, मी दोन हजार एकवीस ला गेलो, एकवीस ला गेलो मी परीक्षा द्यायला सुरुवात केली आरोग्य सेवकच्या देणं. मी पुढं मुलं ज्या जे मुलं मी लावले आरोग्य सेवकला, जे कुठल्या वार्डन नावाच्या परीक्षेला मुलं लावली, त्या परीक्षा मला आता द्यायला सुरुवात करू लागलो. म्हणजे अशी परिस्थिती चेंज झाली की मला आता परीक्षा द्यायला सुरुवात होऊ लागली. आणि जे मुलं लागले ते मला ज्ञान सांगू लागले की सर तुम्ही अशी पुस्तकं घ्या, तुम्ही याचा अभ्यास करा, त्याचा अभ्यास करा. ते मुलं लागलेले मुलं मला सांगायला सुरुवात केली त्यानं, कारण आता परिस्थिती आपली अशी होती की सगळे सांगणारे झाले, ऐकणारा मी एकटा झालो. अशा गोष्टी झाल्या होत्या. कारण तिकडून सासरवाडीकडूनच सांगणारे भरपूर झाले, सोयऱ्या धाऱ्यांचं सोडून दिलं होतं मला, याच्याजवळ रुपयाजवळ नाही म्हणजे आता कोणीच येऊ नका म्हणजे याच्याजवळ. आता ते येईना गेले, फोनही करणं झाले. आणि बरं ते तर जाऊ द्या, बरं आता पहिले गावातले माणसं थोडंफार बोलत होते, त्याला परिस्थिती लक्षात आली, याचं काही खरं नाही म्हणजे आता इतके दिवस परीक्षा देऊन लागलं नाही, आता लागते का म्हणजे, असं त्याने सुरू केलं. पहिलं तरी बोलत गेले, आता तर बघणे सोडून दिलं गावातल्या लोकांना. मग आता बोलणारे दोघच जण झालो, एक तर मी आणि पवन दोघ जण, आणि तिसरा आमचा कृष्णदेव, बस त्याला तर सोबतच होता माझ्या, त्याला मात्र सोडलं नव्हतं मी कधीच. ते दोघं तिघ जणांचा संवाद चालू होता आणि लोक बोलत नव्हते. मग त्यावेळेस मग मात्र पवनला म्हणलो मी की बा बाबा हे आता हे कोणी बोलणार झालं म्हणलं आपल्याला, आता आपण दोघंच बोलायला म्हणलो. त्यानं मला थोडं थांबला, एकदा तू नोकरीला लाग रे म्हणला, यायला मी बघतो म्हणला, तू नोकरीला लाग म्हणला एकदा. त्याची एवढी इच्छा होती यायला एकदा लागायचं, दादाला एकदा नोकरीला लावायचंच, अशी त्याची प्रचंड इच्छा होती. आणि मग त्याच्यानंतर परीक्षेच्या तयारीला तर गेलो, पण शिक्षक भरतीची तारीखच येत नाही, आज येत नाही. दोन हजार एकवीस ला गेलो मी, पण तारीख नाही. दोन हजार बावीस गेलो, एकही रुपयाजवळ नाही.
रुपयाजवळ नाही. आणि त्याच्यामध्ये मी एक खा-, खाजगी प्रसंग असा तुम्हाला सांगतो की, अ, पत्नी आणि मुलगा <clears throat> सासरवाडीला होता, रुपयाजवळ नव्हता. तसाच मी नांदेडला तयारीच्या निमित्तानं मग त-, गेलो होतो तयारीला आणि पुन्हा आलो होतो एका कुणाच्या निमित्तानं आलो. आल्याच्या नंतर पाकिटमध्ये माझ्या पत्नीनं पाहिलं की माझ्याजवळ रुपयाजवळ नव्हता. त्यावेळेस तिनं डोक्याला हात लावला, काय करावं म्हणले आता तुम्हाला, तुम्ही किती दिवस परीक्षा देणार, एक रुपयाजवळ नाही, लग्न झालं, लेकरं झाले, एकही रुपयाजवळ नाही तुमच्या, असं कसं काय होईल काय तुमचं म्हणले. मग आता तिनं मधात गेली, थोडंसं नाराज होऊन मधात मध्ये गेली. मला फार वाईट वाटलं. तेवढ्या सासरा समोर आला, सासऱ्याला म्हणलं मामा जराशे दोनशे रुपये तरी द्या म्हणले मला. सासऱ्याजवळचे दोनशे रुपये घेतले, त्याच्यात टाकले आणि त्याच्या पुढेच ठेवून दिले. काय काय करा म्हणले, द्या फेकून म्हणले तिकडं. <laughs> नाही बघतं म्हणलं तुला तर पैसेच नाहीत असं वाटायला म्हणलो, पण तुमच्याकडे कुठले पैसे येतील म्हणले, तुम्ही तिकडे तयारी करायला चली की म्हणली. मग असं म्हणल्यावर मग ते दोनशे रुपये तिला दिसले, थोडंसं बरं वाटलं, मलाही बरं वाटलं, तिलाही बरं वाटलं. आणि पण परिस्थितीची एवढी नाजूक परिस्थिती दिसू लागली मला की आपण जर लागलो नाही तर कुठलं काहीच खरं नाही म्हणलो. एक तर शेती आहे पण करता येत नाही, कारण आयुष्यात कधी शेतीला कधी केलीच नाही शेती. क्लासेस आहे पण क्लासेसमध्ये फार मोठे अप्स आणि डाऊन्स असतात. म्हणजे कधी क्लास का क्लास चालू होते ना, एक, एक विद्यार्थी नव्हता तर दोनशे अडीचशे विद्यार्थ्यापर्यंत आम्ही गेलो होतो. एक हॉल होता तर त्या घरमालकाला दोन लाख रुपये डिपॉझिट देऊन तीन हॉल बांधून घेतले होते नांदेड सारख्या ठिकाणी. वीस हजार रुपये भाडं दिलं होतं, पण ऐन भरात असणारे क्लास गेले होते. आणि प्रायव्हेट मधल्या कुठल्याही गोष्टीची हीच परिस्थिती असते की ते कधी बंद होईल काही सांगता येत नाही. त्यामुळे सरकारी नोकरी हा एक परमनंट असा सोर्स आहे, त्याच्यासाठी मग सगळी धडपड चालू होती. मग ही धडपड चालू असताना जाहिरात आली एकतीस, माझ्या मते नोटिफिकेशन आलं एकतीस जानेवारीला नोटिफिकेशन आलं आणि लगे बावीस तारखेला पेपर होता. बावीस बरं नोटिफिकेशन येण्यासाठी सुद्धा मला नवस करावं लागली, कारण तारीखच येत नव्हती. नांदेडला तयारीला गेलो पण तारीख येत नव्हती, एक वर्ष होऊन गेला होता. आणि नोटिफिकेशन यासाठी शनिदेव तिथं होते, शनिदेवाचं मंदिर होतं, त्याला सांगितलं बाबा नोटिफिकेशन होते शंभर रुपये नवस देतो म्हणलो मी. आणि लगे आठ दिवसानं आणि घरून फोन सुरू झाले की आता आमच्याच्यानं काही सांभाळणं होत नाही, लेकरं बाळ तो तू घेऊन जाय, हे का परीक्षा होत नाही मुली आता. मग तेवढ्यात योग एवढा छान आला की मला, अ, अ, शनिदेव तिथं पावला आणि नोटिफिकेशन एकतीस जानेवारीला नोटिफिकेशन आलं, बावीस जानेवारीला परीक्षा ठरली. परीक्षा I B P S मार्फत परीक्षा होणार होती. बावीस जानेवारीला परीक्षा ठरली आणि परीक्षा ठरल्याबरोबर एवढा आनंद झाला की मी फोन जस का नोकरीला लागलो असं सांगत मी सगळ्याला फोन केले की परीक्षा बावीस जानेवारीला आहे. लोक म्हणाले परीक्षाच आहे की तुझी काय ऑर्डर आली काय म्हणायत, आता तू काय जॉईन झाला काय म्हणायत, तुला नोकरी लागली काय म्हणायत. नाही म्हणलं परीक्षा आली. अरे हो रे बाबा, पण आता लागला का तू म्हणाले, सोयरे म्हणाले असे ज्याला आनंदाने फोन केले ते सोयरे म्हणाले. मग तेव्हा लक्षात आलं की जीवनामध्ये कोणीही कोणाचं नाही, तर फक्त घरचे जर पाठीशी असतील तर त्यांना मात्र कधी विसरता येत नाही. मग त्याच्यानंतर परीक्षा आली, बावीस तारखेपर्यंत आम्ही भरपूर तयारी केली आणि तयारी करताना मग मात्र हा संसाराचा जो व्याप आहे तो काही सुटेना. लहान लेकरं असतील, पत्नी असतील. मग आता एक मुलगा होता, मग आता त्याच्यानंतर एक मुलगी झाली, या जाण्या येण्याच्या चळवळीमध्ये मुलगी होऊन गेली. <laughs> आता त्याच्यानंतर मुलगी एवढी गोंडस झाली.